छत्रपती संभाजीनगर शेणपुंजी राजनगाव येथे शेतकरी व कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू झालेले आहे. त्या उपोषणाचा प्रथम दिवस. अजय पाटील साळुंके यांनी शेतकरी व कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी सकाळी दहा वाजेपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. ठिकाण आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मारक, रांजणगाव फाटा, धनुष्यबाण कमानी समोर एम I D C Gangapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली आहे व सुरुवातीचा आज पहिला दिवस असून उत्कृष्ट असं कामगारांना आणि शेतकऱ्यांनी प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले. Ank news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
हम सब अरे कोण म्हणतात येणार नाही? कोण म्हणतात येणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगारांना शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवींचा. येळकोट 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 जय सदानंदाचा विजय असो. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पूजन करत आहे अजय पाटील साळुंके. येळकोट येळकोट छत्रपती शिवाजी महाराज की.
लवकर मध्ये येण्याची कृपा करा.
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
सर्व बाहेर थांबा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. पुण्यश्लोक श्लोक अहिल्या देवींचा. भारत माता की.
भाऊचा आलो मामा, सर्वांना काका, सर्वांना विनंती करत आहे की लवकरात लवकर मध्ये येण्याची कृपा.
भाऊ तुम आगे बढ़ो, अजय भाऊ तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. पुण्यश्लोक अहिल्या देवींचा. येळकोट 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 हर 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 हर.
शेतकऱ्यांचा कामगारांचा, शेतकऱ्यांचा कामगारांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मिनिट, नाही नाही, एक मिनिट. आता सर्व जे आहे ना, तर व्यासपीठावर जे थोडं खाली व्हा. सर्वांना सर्वांना.
त्यात कुठं शांततेने राहू द्या. आम्ही त्यांना या व्यासपीठावरून शब्द देतो दादा, आम्ही मंत्रालयात जाऊन मंत्र्याची गाडी फोडलेला माणूस आहे, स्वतःची गाडी पेटवलेला माणूस आहे. आणि जो जिस भाषा में समझता है उसे उसी भाषा में समझने का काम आज तक हमने किया है. आणि ज्याला जर समजा कानाला सांगून आवाज त्याला कळत नसेल तर त्याच्या कानाखाली आवाज काढून जनसामान्यांचे प्रश्न सोडवणारा मी माणूस आहे. मी हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा आहे, मी हा अहिल्या मातेच्या विचाराचा आहे. त्यांनी या ठिकाणी ज्याला जी भाषा समजेल त्या भाषेमध्ये उत्तर दिलं. ज्याला प्रेमाची भाषा कळत असेल, ज्याला संत तुकारामाची भाषा कळत असेल, संत गाडगे बाबांची भाषा कळत असेल.